नमस्कार मंडळी, मी संकेत नलवडे. तर आपलं S R Films मध्ये जी सिरीज सुरू आहे की गारगोटी एरियामध्ये एकोणीसशे साठ सत्तर सालापासून कसे बदल होत गेले किंवा काय काय बदल होत गेले, याच्यामध्ये मी विविध क्षेत्रातल्या म्हणजे माणसांची इंटरव्ह्यू घेत आहे. तर त्याच्यामध्ये आज मी जे इंटरव्ह्यू घेत आहे ते जे सर आहेत माझ्याजवळ बसलेले आहेत, तर ते आमच्या गारगोटी एरियामध्ये त्यांनी म्हणजे त्यांचे म्हणजे ते doctor आहेत, एम बी बी एस आहेत. तर त्यांचं शिक्षण झाल्यानंतर जवळजवळ सगळं आयुष्य त्यांनी इथं घालवलेलं आहे आणि आमच्या एरियामध्ये त्यांनी वैद्यकीय सेवा सेवा दिलेल्या आहेत आणि अजून ते देत आहेत. आज त्यांचं वय आहे एक्क्याऐंशी वर्ष आणि त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेणार आहोत की बाबा एकोणीसशे साठ सत्तर सालापासून आपल्या एरियामध्ये कसे बदल होत गेले गारगोटीमध्ये, म्हणजे वैद्यकीय सेवा पुरवताना कसे काय प्रॉब्लेम आले किंवा सुरुवातीला कसं होतं, नंतर ते कसे चेंज होत गेले. आणि त्यांचं नाव आहे के मोमीन, doctor doctor के ए मोमीन आणि ते एक प्रतिष्ठित doctor आहेत आमच्याकडं. आणि कसं आहे माहिती आहे का, काहीही झाल्यानंतर शेवटी पेशंट इकडे येतो आणि विचारतो बाबा ठीक आहे मला काय झालंय सांगा. आणि सरांचं जे जजमेंट आहे किंवा ते जे आजारावरचा अभ्यास आहे तो भरपूर आहे. आणि तर त्यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहोत. आणि विशेष म्हणजे त्यांनी त्याच्यावर त्यांचे जे अनुभव आहेत तिथले त्याच्यावर पुस्तक देखील लिहिलेले आहेत. तर त्यांचं एक पुस्तक आहे काळीच गोष्टी, ते आम्ही इथं मुद्दाम दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि ते वाचलं तर त्यांचे खरोखरचे अनुभव त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेले आहेत की कोण कसे पेशंट आले किंवा काय झालं किंवा कसं काय झालं, मग काय केलं, किंवा जसे चेंज होत गेले त्याच्यामुळे त्यांनी कशी तयारी करत गेले किंवा काय त्याच्यावर कसा अभ्यास केला, याच्याबद्दल आपण आता ते सांगतीलच, त्यांच्या तोंडूनच आपण ऐकू. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
बर, तुम्हाला आम्ही सांगितलेलंच आहे की साठ सत्तर सालापासून वगैरे कसे चेंजेस होत गेले त्याच्याबद्दल आपण बोलतोय.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्याविषयी आता आमच्या आम्हाला तुमच्याकडून ऐकण्याची उत्सुकता आहे.
हा, बरं. मी आता तिकडं बोलतो.
बोला ना सर.
आता कसं होत आहे की एकोणसत्तर डिसेंबरला माझी इंटर्नशिप संपली.
हम्म. हम्म. ओके.
आता मला कुठल्या तरी ग्रामीण रुग्णालयात जायचं आहे, नाहीतर दहा हजार रुपये दंड भरायचा आहे.
ओके. हा.
आता दहा हजार रुपये म्हणजे किती होतात त्याचा अंदाज तुम्ही करा, कारण एकशे पन्नास रुपये तोळा सोनं होतं.
<laughs>
त्याच्यावर तुम्ही अंदाज करायचा, गुणाकार भागाकार करा. मला गुणाकार आणि भागाकार येत नाही म्हणून मी बी ग्रुप घेतला आणि मग मेडिकलला गेलो. मला गुणाकार भागाकार आला असता तर मी ए ग्रुप इंजिनियर झालो असतो, तसं केलं नाही मी. तर असं म्हणजे एकशे पन्नास रुपये हा असा त्यावेळीचा दर. आता एकदा इंटर्नशिप झाल्यानंतर मला नऊ दहा गावांची नावं आली.
हं. ओके.
खरं म्हटलं तर चौदा गावांची नावं आली की ह्यापैकी तुम्हाला कुठलं पाहिजे असेल ते घ्या.
ओके. घ्या. हा.
तर त्यात अनेक नावं होती, त्यापैकी माझ्या ओळखीचं फक्त एकच गाव होतं, जयसिंगपूर.
हा. हा.
बाकी कुठली गावांची नावं मी कधी ऐकलेली नव्हते.
ओके. हा.
माझं निम्म अधिक आयुष्य किंवा पाऊण आयुष्य, तीन चतुर्थांश आयुष्य पुण्यात आणि मुंबईत गेलं होतं.
हा. आ.
त्यामुळे मला बारकातलं बारकं खेडेगाव त्यावेळेला मी जे बघितलं होतं ते सांगली होतं.
हा.
त्याच्यापेक्षा बारकं गाव मी बघितलं नव्हतं.
ओके. हा.
मग आता विचार केला की ह्या गावात तर कसं जायचं आपण, कुठल्या जयसिंगपूर. आता आपण ह्याच्यात तेरा ते चौदा नावांची लिस्ट दिली त्यांनी आणि त्यांनी सांगितले की तुम्हाला जसं पाहिजे तसं क्रमवार तुम्ही नावं लावा आणि मग आम्ही तुम्हाला देतो, आम्हाला तुमची पोस्टिंग देतो आणि तुम्हाला मग, मग तुम्ही जर जॉईन झाला तर ठीक, नाहीतर तुम्हाला कायदेशीर जी शिक्षा असेल ती होईल.
हं. हा. ओके. हा. ओके. म्हणजे तुम्हाला जर एमबीबीएस झाल्यानंतर इंटर्नशिपला जे खेडेगाव मिळतंय ते जर घेतलं नसतं तर तुम्हाला दंड भरायचा किंवा शिक्षा होणार.
आता हा हा किंवा शिक्षा होणार, म्हणजे दंड भरा, दंड देऊ शकणार नाही तर शिक्षा होणार आणि नाहीतर जाऊन हजर व्हा.
ओके. हं. हा. हजर व्हा.
म्हणजे आता तीन पर्याय.
हं.
आता दहा हजार पद्धत देणं शक्यच नव्हतं, त्या प्रश्न नव्हता.
हा. हं.
म्हणजे आता एक जेलमध्ये तर जायला पाहिजे असं माझी त्यावेळीची विचारधारा की शिक्षा गव्हर्नमेंट शिक्षा देणार म्हणजे काय, जेलमध्ये घालणार किंवा आपण कडावर जात पाहिजे.
हा, काय नाही.
मला कुठल्याही गावात जायची इच्छा होती म्हणण्यापेक्षा माझी गरज होती, मला पैशाची गरज होती.
हा हा.
कारण ज्या त्यावेळेला माझ्याकडं साधारण तीन हजार सातशे रुपये कर्ज माझ्या डोक्यावर होतं एम बी बी एस पूर्ण करेपर्यंत.
ओके. हा.
त्यामुळं मला सहाशे सत्तर रुपये पगार, म्हणजे तुमच्या भाषेत चार तोळे सोनं एवढा पगार मिळतोय, आम्ही खुश होतो.
हा. हा. आओ.
कारण चार तोळे सोने म्हणजे आजच्या भाषेने जवळजवळ तीन लाख रुपये झाले.
तीन लाख रुपये.
तर मी तेरा चौदा नाव आता त्या ह्यातले नावांचे सिलेक्शन कसं करायचं, आता कुठलं नाव माहीत नाही.
ओके. हं.
मग मी एक आयडिया केली की मी सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करत होतो.
हं. हं.
आता तिथंच पन्नास वर्षाचे पंचावन्न वर्षाचे मेडिकल ऑफिसर होते, त्यांना म्हटलं जाऊन भेटूया.
ओके. हं.
मग जरा गोड गोड बोलून त्यांच्याकडे गेलो, ती चिठ्ठी दाखवली आणि म्हणालो की मला ह्यातली नावं मला बरोबर टाईमशीर द्या की जिथं मी जाऊ शकेन.
हा. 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 हा.
तर मग त्यांनी तेरा चौदा नावं बघितली आणि सगळ्यात शेवटचं नाव कडगाव दे म्हणाले. कडगाव इतकं भा घाणेरडं गाव आहे, सगळं पुढारी आहेत, फक्त एसट्या तीन आहेत, चहा प्यायला सुद्धा मिळत नाही, पाणी विहिरीचं आहे ते पण गढूळ आहे, रोज कोण प्यायला पाहिजे वगैरे वगैरे वगैरे.
हं. हा. हं.
कडगावबद्दल जितकं वाईट बोलता येईल तितकं बोललो, त्यातल्या त्यात पुढाऱ्याचा त्रास फार होतो वगैरे असं बोलले ते.
हं. हा. हं.
ठीक आहे म्हटलं.
आपण सगळ्यात शेवटी कडगावचं नाव ठेवू, बाकीची नावं लिहिली.
हम्म.
अडीच तीन महिने झाले तर मला पोस्टिंग नाही. त्यांनी अडीच महिन्यानंतर मला कडगावची पोस्टिंग दिली.
दिली. कडगावला म्हणजे तुम्हाला मग ते लेटर आलं, कसं झालं म्हणजे तुम्हाला मग त्याने तुम्ही सिलेक्शन दिला किंवा मला कडगाव?
हा कडगाव कडगावचं लेटर आलं की मी कडगावला जॉईन व्हायला तयार आहे.
हम्म. हम्म.
लगेच त्यांचं पत्र आलं, कडगाव जॉईन व्हा.
हम्म. हम्म.
मग नियमाप्रमाणे डी एच ओ बी डी O ऑफिसला भेटून कडगावला आलो. येताना लक्षात आलं की आपण जरा निराळ्या भागातच चाललोय.
ओके.
त्यातल्या त्यात गारगोटीच्या पुढं, कारण कोल्हापूर ते गारगोटी आणि गारगोटी ते कडगाव पुस्तक एक कर्कट घेऊन मी मी अंतर मोजलं तर साठ किलोमीटर आहे.
हा. हा.
म्हणजे जास्तीत जास्त दीड ते दोन तास लागतील.
ओके. हा.
ते सकाळी अकराला मी गाडीत बसलो तेव्हा आपण बारा एक वाजेपर्यंत पोहोचू.
हा. हा.
चार वाजले तरी आम्ही काय पोहोचलो नाही, काय नाही.
नाही म्हणजे त्यावेळी कसं होतं, रस्त्याची परिस्थिती अशी होती का गाडी?
संध्याकाळच्या रस्त्याची परिस्थिती म्हणजे कोल्हापूर ते गारगोटी जास्तीत जास्त चार किलोमीटर डांबरी रस्ता होता, बाकी सगळा खडीचा रस्ता होता.
हा. हा. ओके.
त्यामुळं गाडी दान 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 ओढत यायचे.
हा. हा.
माझा बिचारा वरनं खाली पडला, तो सगळ्या गावकऱ्यांनी मिळून, गावकर म्हणजे एस टीच्या लोकांनी मिळून तो बांधला.
हा. हा.
कारण गा एस टीमध्ये बातमी फुटली की आपल्या तालुक्यात पहिला एम बी बी एस डॉक्टर निघालाय.
हा.
मग मला सगळी मदत करायला निघाले.
मग किती साली?
एकोणीसशे सत्तर साली.
एकोणीसशे सत्तर साली या गारगोटी एरियामध्ये पहिला एमबीबीएस डॉक्टर तुम्ही, भुदरगड तालुक्यात
डॉक्टर भुदरगड तालुक्यात पहिला एमबीबीएस डॉक्टर. तर आता हे विचित्र वाटेल तुम्हाला की काही माणसं असे हात लावून बघायची, एमबीबीएस डॉक्टर कसा असतो बघूया.
हा हा हा
तर ती मजा वाटायची. कारण आम्ही बीजे मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही एकाच फ्लोअरवर म्हणजे मजल्यावर माझ्यासारखी चाळीस चाळीस पन्नास पन्नास डॉक्टर आहेत आणि माझ्यापेक्षा जास्त शिकलेली ते ससून हॉस्पिटलमध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास डॉक्टर आहेत, ते आमचे गुरुसारखे.
हा. हा.
तर आम्ही त्यांच्यावर गप्पा मारायचो. ते ठीक आहे, त्यांच्या दृष्टीने ते निराळं होतं, मी काय त्यांची चेष्टा करत नाहीये.
हा. हा.
त्यांना ते नाविन्यपूर्ण होतं, त्यामुळे त्यांनी तसं केलं.
हा.
मग मी पहिल्यांदा कडगाव आलो.
कडगावला.
गारगोटी ते कडगाव जाताना अंगावरचा जो ड्रेस होता तो लालबुंद झाला, कारण खडी खडीचा रस्ता लालबुंद झाला.
हा. हा. मातीने.
उतरलो, उतरल्यानंतर माझा डॉक्टर कानिटकर, डॉक्टर कुलकर्णी या दोघांनी मला भरपूर मदत केली.
हा. हा. हा.
नुकतंच हॉस्पिटलचं तिथल्या रुग्णालयाचं उद्घाटन झालं होतं, क्वार्टर्स बांधले होते, क्वार्टर्समध्ये मला नेऊन ठेवलं आणि रुग्णालयात मला उद्यापासून हजर व्हा म्हणून सांगितलं आणि उद्यापासून हजर झालो.
हा. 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 सांगितलं. हा.
सुदैवाने काय झालं की रा पहिल्या पहिले एक चार पाच पेशंट आले, ते मी इझिली टॅकल करू शकलो.
ओके. हा.
आणि उलटी जुलाब की ते जे पेशंट ताबडतोब गारगोटीला पाठवायचे.
हम्म.
ते मी इतक्या आरामात टॅकल करू शकलो की त्यांच्या लक्षात आलं की गारगोटीपेक्षा आता इथं सोयीसुद्धा सोयीसुविधा चांगल्या आहेत आणि गर्दी वाढत चालली आणि आठवड्याभरात साधारण शंभर सव्वाशेची ओपीडी व्हायला लागली आणि चोवीस तास अवेलेबल असायचो.
होतात. हम्म, हम्म. ओके. हा. हम्म.
एक तर तरुण होतो, दुसरं कामाची हौस होती, तिसरं खरं म्हटलं तर की समजा सरकारी दवाखान्यात सर्व औषधं मिळायची नाहीत, मग माझ्याकडची औषधं काही मिळायची, मग ती मिळ ती दिली की मी थोडे पैसे मागायचो, त्यामुळे दिवसाला तेरा चौदा रुपये आरामात मिळून जायचे.
हम्म. हा. हम्म. हा. बर. ओके. हा.
ते सुद्धा बोनस मिळाला, म्हणजे महिन्याला त्या अडीच तीन चारशे रुपये मिळाले, हे भरपूर झालं.
बोनस. म्हणजे त्यावेळी तुम्ही कडगावच्या दवाखान्यामध्ये तुम्ही रुजू झाला, त्यानंतर तुम्ही स्वतःच प्रॅक्टिस पण त्यावेळी करायचं का?
पा हां नाही, तिथं प्रॅक्टिस स्वतः प्रॅक्टिस करणं चुकीचं होतं.
शक्य नव्हतं, चुकीचं होतं.
पण तो गव्हर्नमेंटच्या कडा औषधं इंजेक्शनच नसतील आणि पेशंटला गरज आहे आणि ती माझ्याजवळ आहे तर वापरायला काय हरकत नाही.
हा. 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 काय हरकत आहे, बरोबर आहे.
आणि आम्ही तीन रुपयाचं इंजेक्शन साडेतीन रुपयाला विकणार, आम्ही काय तो तीनचं दहाला विकत होतो, आम्ही तुमची सोय करत होतो एवढंच, बरोबर.
हा, बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे. हम्म.
त्यामुळे ते एक दहा बारा पंधरा रुपये मिळायचे, त्याच्यावर आम्ही सुखी समाधानी होतो.
हम्म. होतो. हम्म.
कारण पगार साडेसहाशे रुपये आणि हे तीनशे रुपये मिळाले तर हजार रुपये कोणाला मिळतात? कलेक्टरलाही मिळत नसतील त्यावेळेला, आम्हाला मिळत होते.
<laughs> हा?
तर असं समाधानाने भरपूर काम काम मात्र भरपूर यायचं. सगळ्यात वाईट वाटायचं म्हणजे
आणि ते झाल्यानंतर मग त्यावेळची परिस्थिती जी आहे सत्तरच्या वेळी, त्यावेळी माणसांच्याकडे मेन व्यवसाय म्हणजे शेती,
हा मुख्य व्यवसाय शेती.
त्यांच्याकडे पैसे वगैरे नसायचे जास्त.
शेती, गुरुजी लोक एक आणि ग्रामसेवक लोक एक, अशी जी थोडी सुशिक्षित माणसं होती ती जर आसपासनं मैत्री करू शकलो, कारण नुसतं एकटं किती वेळ राहणार, त्यामुळे मी त्यांच्याशी मैत्री करू शकलो.
हम्म. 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 ओके. बरोबर आहे.
त्या मैत्रीचा गैरफायदा बऱ्याच जणांनी घेतला, ते सोडून द्या.
<laughs> सोडून द्या, नाही नाही, त्याच्याबद्दल आपण बोलायला नको. म्हणजे मला काय विचारायचं होतं की ज्या त्यावेळी शेती मेन बिझनेस आणि निरक्षरता होती, म्हणजे जास्त लोक साक्षर नव्हते.
साक्षर तर फार कमी होते.
हम्म.
त्यांच्या अंगावरचे कपडे म्हणजे कमरेला बांधलेली एक लंगोटी, वरती लांबडा शर्ट, पायात चप्पल असले तर असले नाही तर नाही, आणि डोक्याला काहीतरी बांधलेलं असायचं, टॉवेल बांधलेला असायचा, आणि बहुतेकांच्या अंगावर पावसाच्या दिवसात घोंगड्याचं जॅकेट असायचं.
हम्म. हा. हम्म. हम्म. हम्म.
हे ते साधारण साधारण सर्वसाधारण त्यांचा ड्रेस, म्हणजे पूर्ण विजार घातलेला, पूर्ण पॅन्ट घातलेला एखादा माणूस क्वचितच दिसायचा.
हा, हा. बरोबर आहे. मग हे तुमचं कडगावला किती वर्षासाठी तुमची अपॉइंटमेंट होती?
बहुत नाही, माझी अपॉइंटमेंट होती दोन वर्षाची, सत्तर ते एकाहत्तर, एकाहत्तर ते बातमी कंप्लीट केलं, पुढे चालू चालू ठेवायचं, चालू ठेवायचं.
हा. हा. हा.
पण तोपर्यंत मला लातूरची ऑर्डर आली, लातूर कुष्ठरोग निवारण केंद्र.
ओके. हा. हा.
तो पण मी इथं कुटुंब नियोजनमध्ये आमच्या कोल्हापूर जिल्ह्यात दोन नंबरचं प्राईज मिळालं होतं, त्याचं बक्षीस मला मुंबईला मिळाला.
हा. हा. ओके. हा.
नंतर मग मी नंतर मला ह्याला कुष्ठरोग निवारण केंद्र इथं बदली झाली लातूरमध्ये.
हा.
आता माझी पंचायत आली की दिवसभर काय करायचं, तर साधारण सत्तर ऐंशी फायली
हा. हा. हम्म.
इन आणि सत्तर ऐंशी फायली आउट याच्यावर सहाय्य करायच्या, याच्याशिवाय दुसरं काही काम नव्हतं.
हम्म. हा. बर. हा.
आणि संध्याकाळी रोज फिरती, नवीन कुष्ठरोग पेशंट कोण सापडतात का बघायला, आणि रोज किती पंक्चर झाले, रोज टायरी किती बदलल्या, हा हिशोब दिवसभर ठेवायचा.
हम्म. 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 हा.
हा कारकुनी हिशोब मी एक तीन महिने केला आणि म्हटलं मी गारगोटीत जाऊन दवाखाना करतो.
हा. तिकडे.
तो पण गारगोटीतल्या बऱ्याचशा नागरिकांनी मागणी केली की तुम्ही Dr.
हा.
Momin तुम्ही आमच्याकडे या, कारण मी कडगावला असताना आठ रोज संध्याकाळी गारगोटला यायचो आणि फुकट पेशंट बघून जायचो.
हम्म. हा. हा. हा.
मित्रमंडळी असायचे आणि ते पेशंट घेऊन यायचे, त्यामुळे त्यांचे काही मी पैसे घ्यायचो नाही, फुकट तपासायचो.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला बोलवलं.
पण तुम्ही राहायला कडगावला, म्हणजे कडगावची ड्युटी झाल्यानंतर गारगोटीला यायचं यायचं
राहायला का संध्याकाळी पाचला यायचं, सहा साडेपाच सहा पावणे सहाला यायचं, शेवटची गाडी नऊला, त्या नऊच्या गाडीनं परत जायचं.
नऊला. मग आलोय म्हणून इथं मित्रांना भेटणं होईल आणि पेशंट पण बघणं होईल. मग त्यावेळी तुमची म्हणजे सेवा इतकी आवडली लोकांना की तुम तुमच्यावर त्यांचं प्रेम जडलं म्हणा क्लिअर, आणि ते तुम्हाला मागायला लागले तुम्ही इथंच दवाखाना टाका.
बरोबर, हां बरोबर, अगदी बरोबर आहे. तुम्ही आता इथं दवाखाना काढा, तुम्ही आता कुष्ठरोग निवारण केंद्र करण्यापेक्षा तुम्ही आता इथे या.
हम्म. हा.
त्यांची पत्रही यायला लागली, भेटायला माणसंही यायला लागली.
ओके.
मी आलो.
म्हणजे मग तुम्ही निर्णय घेतला की काय नाही मग आपण गारगोटीला येऊया.
आता म्हटलं कारकुनी जॉब करून मी आयुष्य माझं बरबाद करणार.
बर.
आणि दुर्दैवानं काय झालं, माझं कोडैकनालला सिलेक्शन झालं, कुष्ठ कुष्ठरोग निवारण केंद्र त्याच्या वरचं सेंटर जे आहे त्याला सिलेक्शन, आणि तिथनं मग ते डब्ल्यू एच ओला पाठवणार.
हं. कोडे कॅनल. हा. हा. ओके. ओके.
म्हटलं मग मी सरकारी सरकारी जे बंधनात रिटायरमेंट होईपर्यंत मी त्याच्यातच अडकून राहणार आणि माझा संबंध फक्त कुष्ठरोगाशी येणार.
हं. अडकून राहणार. बरोबर आहे.
हे याच्यासाठी मी एम बी बी एस झालो नव्हतो.
झालो नव्हतो.
एम बी बी एस झालो होतो ते निरनिराळे आजार बरं करण्यासाठी झालो होतो, जसे रोगांची सेवा करण्यासाठी, निरनिराळ्या प्रकारचे आजार बघण्यासाठी, जे कॉलेजमध्ये बी जे मेडिकल कॉलेजमध्ये शिकवलं होतं ते सगळं उपयोगात आणण्यासाठी झालं होतं.
लोकांची सेवा करण्यात. हा.
नुसतं कुष्ठरोग निवारण केंद्र आणि तेही कारकुनी काम याच्यासाठी मी काय इथं आलेलो नाही, मी ते सोडलं नाही, आलो नाही.
हा. हं. नाही आहे. म्हणजे तुमची म्हणजे तुम्हाला तोपर्यंत कॉन्फिडन्स आला की माझ्या सर्व्हिसवर म्हणजे मी तुम्ही जे ट्रीटमेंट देता त्याच्यावर लोक खुश आहेत, तो देखील तुम्हाला कॉन्फिडन्स आला त्यावेळी.
आहे नाही, तो पण मला कॉन्फिडन्स फुल होता की मी गारगोटीत दवाखाना चालवू शकेल.
हं.
परंतु एक लक्षात घ्या की लोअर मिडल क्लासला मराठीत काय म्हणतात मला माहीत नाही, लोअर मिडल क्लास तर तिथं सहाशे तीस किंवा एक हजार रुपये मिळायचे आणि इथं हजार एक हजार रुपये खर्च येणार, भाडं, स्टाफ.
हं. हा. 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 हा.
म्हणजे रोज सकाळी उठल्या उठल्या मला विचार करायची पाळी आली की महिन्याच्या शेवटी दोन हजार रुपयाचा फरक आपण भरून कसा काढायचा,
हम्म. हा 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 बरोबर आहे. हा.
कारण भीतीच वाटायला लागली.
हम्म.
तेव्हा दवाखाना सुरू करताना मी रोज रात्री झोपेची गोळी घ्यायची, तर दोन हजार रुपये भागिले तीस करत असायचो.
हम्म. हा.
म्हणजे रोजचे सत्तर रुपये मिळवायचे कुठनं, खर्च वजा जाता.
हा हा.
तर मी झिरोला येणार आणि झिरोच्या पुढे मग मला प्रॉफिट.
हम्म हम्म हम्म. बरोबर आहे.
हे मला एक प्रकारची एक भीती वाटायला लागली.
हम्म.
आणि एक पाच सहा महिने गेल्यानंतर लक्षात आलं की आपण जे प्रॅक्टिस करतोय, आणि मला एका वैद्यकीय मित्राने सांगितलं, अरे तुझी कॉम्पिटिशन सरकारी दवाखान्याबरोबर नाही आहे,
हम्म. हा. हा. नाहीये. हा हा.
तुझी कॉम्पिटिशन कोणाबरोबरच नाही आहे, तुझं तू ज्ञान वापर आणि ज्ञानाचे पैसे घे.
हा. हम्म. हम्म हम्म. बरोबर आहे. हा.
असं तू खोळ्यासारखं पातळ औषध ते देतात म्हणून तू पण देतोस, ते चार गोळ्या देतात म्हणून तू पण देतोस, आणि बाराने घेतोस, पंच्याहत्तर पैसे घेतोस, हा मूर्खपणा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तू तुझं ज्ञान वापर, डायग्नोसिस कर, ट्रीटमेंट दे, त्याची फी वाटल्यास तू काय काय घे.
हम्म. हम्म.
आता हा अप्रोच मला निराळा वाटला त्यावेळेला, कारण आमच्या घरात मी पहिलाच एमबीबीएस डॉक्टर.
हम्म. ओके. हा. बरोबर आहे. हा.
मग त्या हळूहळू सुधारणा होत गेल्या की मग क्वार्टर झोपायची जा सोय करून ठेवली.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेला सलाईनचे सेट विकत मिळत नव्हते, ते रबराचे होते, ते कायम उकळून ठेवायचे, सलाईन लावलं की तीन रुपये घ्यायचे वगैरे वगैरे.
हा. हम्म. हम्म.
हळूहळू म्हणजे कसं की प्रॅक्टिस सुधारत गेली. आणि प्रॅक्टिस सुधारण्याचं मुख्य कारण म्हणजे
सुधारत गेले. हम्म.
तुमचं निदान करण्याची क्षमता,
क्षमता, अभ्यास त्याच्यातला.
निदान करण्याची क्षमता ही एक, आणि तुम्ही कमीत कमी औषधात पेशंटला किती चांगला आराम देऊ शकता याचं निरीक्षण करणं.
बरोबर आहे. हम्म.
कारण आपल्या भागातील लोक किती एकतर निरक्षर आहेत, दुसरे गरीब आहेत, काही माजलेले असतात ते सोडून द्या, त्यांच्याविषयी आपल्याला बोलायचं नाही, कारण त्यांना आपण गोड बोलून बाहेर काढू शकतो.
हा. हा. त्याच्यावर बोलायचं. हम्म.
पूर्वी भांडून बाहेर काढायचो, पण जसं वय व्हायला लागलं तसं गोड बोलून बाहेर काढावं लागलं.
नाही, मग मला तुम्हाला काय विचारायचं, त्यावेळी माणसं आपली निरक्षर म्हणा किंवा गरीब होते, मग गरीब असताना तुम्हाला पैसे द्यायचे कसे, म्हणजे धान्य द्यायचे की पैसे? कारण का त्यावेळी बारा बोलते दारू वगैरे चालायचं.
आता तो एक अनुभव फार निराळा असतो, तो एखाद्या माझ्या पुस्तकात लिहिलाय. पण
हा.
गरीब असतात त्याच्याबद्दल काय प्रश्न नाही, त्यांच्याबद्दल मला सहानुभूती पण आहे.
हम्म. हम्म.
परंतु आजारी पडल्यानंतर पैसे घेऊन येतात, ते जाताना पैसे देतो म्हणतात आणि जाताना कोण पैसे देत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आणि मागायचं कसं, पैसे कसे मागायचे असतात ही लाज वाटायला लागली.
हम्म. हा.
कारण एक मी मिलिटरीतनं आलेलो, मिडल क्लासमधनं आलेलो, ए माझे पैसे दे, ए माझे पैसे दे, कसं मागायचं आपण?
हा. हम्म. ते आपल्याला फील होतंय आणि ते मागायचं कसं म्हणजे.
आपण ते चुकीचं वाटतंय नाही, चुकीचं वाटतंय.
आणि लोकांना देखील पैसे होत नव्हते त्यांच्याकडे, मग त्यामुळे बाबा दोन पैसे वाचले तर तेवढेच माझ्याकडे पैसे राहतील.
परत झालं. काही चॅप्टरपणा करायचे, समजा औषधं लिहून दिली तर ते औषध लिहून दिल्यानंतर ते दुकानात जायचे, त्याच्याशी गोड गोड बोलून औषध कशी खायची ते समजावून घ्यायची आणि तिथनं डायरेक्ट स्टँडवर.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे मला कटावला. मग माझ्या लक्षात याला गेली वीस वर्ष. मग वीस वर्षानंतर मी
म्हणजे त्यावेळी माणसं फसवायचे असं म्हणू शकत नाही, त्यांच्याकडे पैसेच नसायचे तर ते भाग
पैसे नसायचे. काही चॅप्टर लोक असतात. आता तीन चार टक्के लोक जरा लाड लुबाडणूक कुठेही गेला, अमेरिकेला गेला तरी आहे, जर्मनीला गेला तरी आहे, दुबईला गेला तरी आहे, भारतात कुठेही जावा चार टक्के माणसं लुबाडणूक करणार असतात.
असणार तर ते असणारच आहे, त्याला काय.
पण ही चार टक्के माणसं तुम्हाला जीवनाचा रस्ता दाखवतात.
बरोबर आहे, हा तुमचं बरोबर आहे.
हा, आता तुम्ही सांगा, माझ्या अख्ख्या गल्लीत एकही चोर नाही, पण मी माझ्या घराला कुलूप लावून जातो.
<laughs> तीन चार टक्के लोकांच्यामुळे.
काय कुलूप लावायचे काय जरूर, माझ्या घरात तर गल्लीत चोर नसेल तर मी कुलूप का लावतो?
बर, मला दुसरं विचार होतं, मग त्यावेळी आता तुमचं हे सत्तर ऐंशीच साल आहे आपलं, सत्तर ऐंशी मध्ये, तर त्यावेळी साधारणतः रोगराई कशी होती किंवा कशा सुविधा होत्या किंवा काय होतं?
हा हा एक उलटी जुलाब जबरदस्त वैतागवाडी, घाण पाणी, नळ योजना नव्हती, कडगाव सुद्धा नव्हती, मिळेल ते पाणी घ्यायचं, ते न उकळता प्यायचं.
जबरदस्त. कारण काय म्हणजे? घाण पाणी. हम्म. हम्म. हम्म.
उलटी जुलाब ह्याच्यासारखा दुसरा घाणेरडा आजार मी इथं पाहिला नाही.
ओके.
नंबर दोन टायफॉइड, मलेरिया क्वचित, उलटी जुलाब टायफॉइड.
टायफॉइड. हम्म.
एक एक वेळेला मी छप्पन छप्पन टायफॉइडचे पेशंट एकाच वेळेला बघितलेले आहेत आणि एकाच वेळेला मॅनेज केलेले आहेत शाळेत ठेवून, शाळेत ठेवून
शाळेत ठेवून म्हणजे एवढे एवढी कॉट सिस्टीम नसणार तर.
एवढे कॉट, सहा तर कॉट होते, मग छप्पन सिस्टीम.
हम्म.
तर पाणी हे मुख्य प्रमाण. आता टायफॉइडचं प्रमाण बरंच सगळं मिळालंय, माणसं बाटल्या घेऊन पाणी पितात, नळ योजना आहे, पाणी शुद्ध येते, तर तो प्रकार
मग त्यावेळी टायफॉइड, उलट्या, जुलाब घ्यायचो, मग त्याच्यासाठी हे गोळ्या किंवा इंजेक्शन वगैरे सगळं होतं का त्यावेळी?
म्हणजे एक लक्षात घ्या, क्लोरोमायसेटिन हे एकमेव औषध होतं.
हम्म. ओके.
ते चांगल्या कंपनीचं असं असायचं, फायझर कंपनीचं होतं.
हम्म. हम्म.
ते दिलं की बहुतेक एक सहाव्या सातव्या दिवशी कमी यायची. आत्ता जी औषधं मिळतात सिफ्रार वगैरे ही त्यावेळेला नव्हती.
हं. नव्हती.
तर क्लोरोमायसिनने बहुतेक औषध औषध बहुतेक पेशंट बरे व्हायचे, त्यामुळे काय फार वाचता घ्यायचं नाही.
हं. बरे व्हायचे. आणि आता एखाद्याला म्हणजे तुम्ही नंतर ज्यावेळी निर्णय घेतला की लातूरून इथे यायचा, मग तुम्ही गारगोटीमध्ये सेट झाला की परत कडगावला जाऊन तुम्ही दवाखाना उघडला?
नाही, मी सुरुवात अशी केली होती की दोन दवाखान्याची सुरुवात केली होती.
हं. ओके.
गारगोटला एक दवाखाना आणि संध्याकाळी कडगावला एक दवाखाना.
हां. ओके.
तिथं पण एक भाड्याने घेतली आणि इथं तर हॉस्पिटल काढलं होतं.
हां. हां.
पण तो असं व्हायला लागलं की इथंच गर्दी इतकी व्हायला लागली की मला कडगावला जायचा चान्स मिळालाच नाही, मी गेलोच नाही.
हां. ओके. हां.
मग दोन महिन्यानंतर त्यांचं भाडं दिलं आणि ते बंद करून टाकलं, बंद करून टाकलं.
बंद करून टाकलं. पण त्यावेळी पण माझं तुमच्याकडे एवढं प्रेम होतं म्हटलं तर तुम्हाला त्याने जाऊ दिलं का तिथल्या याने?
कुणी कडगावच्या लोकांनी त्या सरकारी नोकरीत ते बदली आहे, त्यामुळे बदली आहे म्हटलं तर जायलाच पाहिजे नाही, ते भाडं वाढवू शकत नाही.
हं. हं, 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 हं. अडवू शकत नाहीत. आणि ते गारगोटीला येऊ शकत होते. ते काय जास्त त्यामुळे काय
आणि गारगोटला येऊ शकतात ते. आणि त्या त्यांच्या कडगावच्या सरकारी दवाखान्यात दुसरे doctor आलेच की, त्यामुळे त्यांना पर्याय व्यवस्था आहेच की.
हं. आले. हां, नंतर आले. आहे. त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
आणि बीच पाहिजे असं नाही, त्यांना पर्याय व्यवस्था चांगले दोन दोन तीन तीन doctor आले, त्यामुळे मोहिते वगैरे होते, होते ते तिघं चौघ जण आले होते, आता नावं लक्षात नाहीत आता
हं. हं, हं, हं. हं. तिघं चौघ होते. मग त्यानंतर मला विचारायचं होतं, त्यावेळची जी परिस्थिती आहे की बाबा त्यावेळी गाड्या पण गारगोटी कोल्हापूर म्हणा एवढ्या जास्त नव्हत्या, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी काय असेल ते.
नव्हत्या.
आता एखादा पेशंट जर सिरियस असेल त्यावेळी समजा की बाबा तो आपल्या हातून इथं होत होऊ शकत नाही, अशा वेळी मग त्याला कोल्हापूरला ज्यावेळी पाठवायचा किंवा बाहेर दुसऱ्या ठिकाणी जिल्ह्या ठिकाणी किंवा पुढे, तर त्यावेळी कशी अरेंजमेंट असायची? माणसांच्याकडे गाड्या पण जास्त नसायच्या ना?
एक सांगतो की पेशंट सिरियस झाला आणि संध्याकाळी पावणे सात वाजून गेले, ती मुंबई कोल्हापूर म्हणजे पाटगाव मुंबई गाडी असायची, त्या गाडीपर्यंत कोण सिरियस पेशंट आला तर त्याची काय ती व्यवस्था लावता लावता येत असे.
हं. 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 हां. हं. हां.
एकदा ती वेळ ओलांडून गेली आणि सिरियस पेशंट आला, आम्ही जेवढं जमेल तेवढं करत असो.
हं. हं. हं, हं, हं.
आणि बाकीचं मग दुसऱ्या दिवशी प सकाळी सातला गाडी होती, त्या गाडीतनं पाठवून द्यायचं. दरम्यानच्या काळात त्याचा मृत्यू झाला, त्याला नाईलाज होता.
हं. म्हणजे मंडळी सत्तर ऐंशी सालामध्ये गाड्या पण कमी आणि आमच्या इकडे गारगोटीच्या पुढे एक पाटगाव गाव आहे, तिथून मुंबईला जायला गाडी असायची.
का
म्हणजे त्यावेळीपासून ती पाटगाव मुंबई गाडी आहे
हा पाटगाव मुंबई त्यावेळेला गाडी बा बरोबर पावणे सात, आणि ती सगळ्यात चांगली कंडिशन गाडी तेवढीच होती.
हं. तेवढीच होती, कारण ती मुंबईला जाणार.
आणि मुख्य म्हणजे मोटरसायकल किंवा जीप किंवा अँबॅसेडर कार किंवा फियाट कार त्या होत्या, ह्या कोणाकडे नव्हत्या.
हं. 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 हां.
माझ्याकडे एक मोटरसायकल, doctor पंडितांच्याकडे एक मोटरसायकल, त्यांच्याकडे एक जीप आणि एक अँबॅसेडर.
हं. हं,
आणि पोलीस पाटलांच्याकडे एक अँबॅसेडर. अख्ख्या तालुक्यात एवढ्याच गाड्या होत्या आणि काही ट्रक ट्रॅक्टर, काही ट्रक ट्रॅक्टर.
हम्म. एवढ्याच गाड्या. हम्म, हम्म, हम्म.
तर ट्रक देखील अगदी क्वचित, ट्रॅक्टर देखील क्वचित, त्यामुळं पाठवता येत नसे.
हम्म.
आणि ते म्हणायचे की सिरियस पेशंट आहे, आम्ही नेणार नाही.
नेणार नाही, काय झालं तर त्यांच्यावर.
कारण काय झालं तर पोलीसवालेच भानगड आमच्या पाठीमागे लागणार, आम्ही ह्या भानगडीत पडणार नाही.
हम्म, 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 हम्म.
त्यामुळे आम्ही त्यांना घराकडे घेऊन जाऊ म्हणून सांगायचं, मोकळायचं.
तर मंडळी, हा झाला पहिला पार्ट की सरांचं आपण पाहिलं की बाबा सरांची एवढी वैद्यकीय सेवा चांगली की बाबा त्यांना परत माणसाने बोलून घेतलं की तुम्ही आमच्या एरियामध्ये या, आणि त्यांना देखील ते आवडलं. ठीक आहे, एरिया कसा आहे ते आपण त्यांच्याकडून ऐकतोयच. तर याच्या पुढची माहिती आपण पुढच्या पार्टमध्ये बघू. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.